नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता रवी आणि रियाचं लग्न सत्या आणि मीरा लावून देत असतात. त्याच वेळेला आता मीराला कळून चुकलेलं असतं आपण जे काही करतोय ते चुकीचं आहे, कारण मुलीचं लग्न म्हणजे आईबापाच्या आयुष्यातलं खूप मोठा सोहळा असतो आणि तोच सोहळा जर मी रवी आणि रियाचा करत असताना रियाच्या आईबाबांना काय वाटेल आणि तोही त्यांच्या नकळत, हे असं नाही झालं पाहिजे. आपण जे काही करतोय ते चुकीचं आहे. त्यामुळे आता मीरा सत्याला म्हणत असते, अहो मी काय म्हणते जरा ऐका ना. त्यावर सत्या म्हणत असतो, धूमकेतू तू जे सांगितलं तेच करायलो. त्यावर आता धूमकेतू म्हणजेच मीरा म्हणत असते, मला असं म्हणायचं आहे आपण या लग्न सोहळ्यामध्ये रियाच्या आईबाबांना देखील बोलवूया, त्यांच्या संमतीने लग्न होऊ दे. त्यावर आता सत्या म्हणत असतो, धूमकेतू काय डोक्यावर पडलीस काय तू? अगं काय बोलतेस, तुझं तुला तरी कळतंय का? तो ढवळीकर तो या लग्नाला परमिशन देईन असं तुला वाटतंय? अगं तो तर या लग्नाच्या विरोधात आहे, विसरलीस का तू? त्यावर मात्र आता थेट मीरा म्हणत असते, अहो असतील ते विरोधात, पण जेव्हा मुलीचं लग्न एका चांगल्या मुलाशी होत आहे आणि मुलीला तो मुलगा आवडतोय, मग आईबापाचं टेन्शन तिथेच संपलेलं असतं. त्यामुळे आपण त्यांची समजूत काढून या लग्नामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे बोलवलं पाहिजे. त्यावर लगेचच आता फायनली रिया म्हणत असते, हे बघ मीरा बहिणी, तू जे काही बोलतेस ना ते आवडलंय मला, पण खरंच डॅड समजून घेईल की नाही यात काही गॅरंटी नाही, पण आधी आपल्याला आईला समजवायला हवं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट मीरा म्हणत असते, असं असेल ना तर आपल्याला प्रयत्न करायला हरकत नाहीये आणि आपण प्रयत्न करायलाच पाहिजे. त्यावर लगेचच आता मीराने रियाला तिच्या आईला फोन करायला सांगितलेला असतो आणि अशातच आपण पाहतोय रिया तिच्या आईला फोन करते. आता रियाचा फोन आला आहे. लगेचच आता तिची आई उचलते आणि ती बोलू लागते, काय ग रिया, आहेस कुणीकडे तू? अगं इकडे तुझं लग्न ठरवलं आम्ही आणि तू अचानकपणे निघून गेलीस, मुलाकडच्या लोकांना आम्ही काय सांगायचं? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मॉम एक सांगू का तुला, तुला जर माझं आयुष्य सुखकर झालेलं हवं असेल ना तर माझ्या मनासारखं वागा ना तुम्ही दोघं, का माझ्या मनाविरुद्ध जाऊन वागताय? अहो माझं आयुष्य तर नक्कीच माझ्या रवीबरोबर सुखात जाईल आणि त्याच्याबरोबरच मला लग्न करायचं आहे आणि जे मी आता करत आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रवीच्या सासूला म्हणजेच रियाच्या मॉमला खूपच धक्का बसलेला असतो.
ती लगेचच बोलू लागते, म्हणजे तुम्ही आता दोघं लग्न करताय की काय? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, हो नाईलाज आहे आमचा, म्हणून आम्हाला आता लग्न करावं लागतंय. तुम्ही तर आमच्या लग्नाच्या विरोधात होतात ना, तुम्हाला रवी हा तुमचा जावई म्हणून पसंत नाहीये ना, पण तो मला नवरा म्हणून, माझा लाख मोलाचा साथीदार म्हणून पसंत आहे आणि मी त्याच्याशीच लग्न करणार आहे. तुम्हाला जर हे मान्य असेल तर मनापासून मी तुम्हाला विनंती करते, तुम्ही आत्ताच्या आत्ता मी सांगते त्या ठिकाणी पोहोचा. पण जर तुम्हाला हे लग्न मान्य असेल तरच या. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रियाची आई म्हणत असते, अगं वेड लागले का तुला? तुला माहिती आहे तुझा बाप या लग्नासाठी कधीही तयार होणार नाही आणि तिथे आला तर नक्कीच तो तुला खेचत फरफटत घरी घेऊन येईल. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, म्हणून तर मी म्हणते तुम्ही हा प्रयत्न करू नका की मला खेचत फरफटत घरी न्यायचा, कारण मी आता 18 वर्षाच्या पुढची आहे, कायद्याने मला माझा विचार करायची परवानगी आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट रियाच्या आईला कळून चुकलेलं असतं. आता या वाक्यावर जर आपण काही बोललो तर नक्कीच पोलिसात जाऊन ही रिया आपल्या विरोधात तक्रार करायलाही कमी करणार नाही. त्यामुळे आता रियाच्या आईला खूपच टेन्शन येतं आणि ती लगेचच आपल्या नवऱ्याला म्हणजेच विक्रांत ढवळीकर याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, विक्रांत प्लीज मी काय म्हणते ते नीट ऐकून घे. त्यावर विक्रांत म्हणत असतो, काय बोलायचंय तुला? त्यावर लगेचच आता रियाची आई म्हणत असते, मला असं म्हणायचं आहे आपल्या दोघांना एकुलती एक मुलगीच आहे, तिच्याशिवाय आपलं आयुष्य निरर्थक आहे. तीच जर खुश नसेल तर सांग आपण देखील खुश राहू शकतो का? त्यावर विक्रांत म्हणत असतो, म्हणून काय आपण माती खायची का? त्यावर मात्र आता थेट रियाची आई म्हणत असते, माती नाही खायची, बघ विचार कर, आपण ज्या मुलाला नाकारतोय त्या मुलाला आपली मुलगी तर मनापासून प्रेम करते आणि त्याच्याशीच लग्न करण्यासाठी हट्ट धरून आहे. एव्हाना आता दोघं लग्नाच्या तयारीतच आहेत. बघ विचार कर, जर आपल्या नकळत या दोघांनी लग्न केलं तर मात्र आपली समाजात काय इज्जत राहील, लोक थुंकतील आपल्यावर. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, म्हणजे तुला असं म्हणायचंय का या दोघांच्या लग्नाला मी संमती देऊ? त्यावर लगेचच आता रियाची आई म्हणत असते, अगदी बरोबर बोलतोयस तू, मलाही असंच वाटतंय. आता आपण फक्त आपल्या रियाचा विचार केला पाहिजे, आपल्याला आपली रिया खूपच लाडकी आहे ना. त्यावर लगेचच आता विक्रांतचा देखील नाईलाज झालेला असतो आणि अशातच आपण पाहतोय आता अचानकपणे दारात सत्या आणि मीराला आलेलं पाहून विक्रांत लगेचच बोलत असतो, आता तुमचं काय इथे, तुम्ही मला काय समजवायला आलात का? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, समजवायला म्हणजे नाही, तुम्हाला फक्त सांगायचं आहे तुमची मुलगी ज्या मुलावर प्रेम करते तो मुलगा खरंच खूप चांगला आहे आणि मी त्याला खूप जवळनं ओळखते, कारण ते माझे रवी भाऊजी आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट विक्रांत म्हणत असतो, पण मला हे लग्न मनापासून मान्य नाहीये, त्याचं काय करू? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए ढवळीकर, तुला लग्न मान्य नाहीये तर त्याला मी काय करू? तुला यायचंय की नाही बोल, शेवटचं विचारायला आलोय. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो ही काय भाषा तुमची, हे आपल्या होणाऱ्या रवीचे सासरे आहेत, त्यांचा मान आपण ठेवलाच पाहिजे. त्यावर लगेचच आता थेट रियाची आई म्हणत असते, पाहिलंस विक्रांत, खरंच हे घराणं खूप चांगलं आहे, आपण यांच्या विरोधात जाऊन नाही राहू शकत. त्यावर लगेचच आता विक्रांत देखील या लग्नाला संमती देतो आणि मग शेवटी विक्रांत आणि विक्रांतची बायको हे दोघंही या दोघांबरोबर आता त्या ठिकाणी पोहोचलेले असतात जिथे या दोघांचं लग्न सुरू असतं. आणि त्याच वेळेला विक्रांत म्हणत असतो, चला आता इथे लग्न न करता आपण मोठ्या पद्धतीने धूमधडाक्यात लग्न करू. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रियाला जणू हे खूप मोठं स्वप्नच वाटत असतं. अशातच आता रिया म्हणत असते, पाहिलंस रवी, खरंच माझ्या मनासारखं घडतंय आज. आणि अशातच आता दोघं थेट या दोघांबरोबर अशा ठिकाणी पोहोचलेले असतात जिथे मोठ्या पद्धतीने लग्न समारंभ आयोजित करण्यात येणार आहे. अशातच आता रवी आणि रियाचं विक्रांतच्या मनासारखं खूप मोठ्या पद्धतीने लग्न होतं आणि त्यानंतर आता सगळेच खुश आहेत असं काहीसं चित्र आपल्याला दिसत असतं. इकडे आपण पाहतोय आता विक्रांत हा मनातल्या मनात तर खुश नसतो, कारण त्याला जो हवा असतो तो जावई भेटलेला नसतो आणि शेवटी पोरीने त्याच्याच नाकावर टिचून एका अशा मुलाला निवडलेलं असतं जो मुलगा खरंच त्याला अजिबातच पसंत नसतो. इकडे आपण पाहतोय आता अचानकपणे इकडे विक्रांतला झोपेतून जाग येते आणि विक्रांत खूप मोठ्या धक्क्यातून बाहेर येतो. त्याला असं जाणवतं की आपण खूप मोठं काहीतरी केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच विक्रांतने असं करायला हवं का? आपल्या मुलीच्या सुखासाठी त्याने एक पाय मागे घ्यायला हवा का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.